नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, कांदा आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव आजही नऊ पॉईंट पन्नास डॉलरच्या वर राहिला. बाजार सुरू झाल्यापासून दरात काहीसे चढउतार सुरू होते. आज दुपारपर्यंत सोयाबीनचा वायदा नऊ पॉईंट एकोणसाठ डॉलर प्रतिबुशेल्सवरती होता, तर सोयातेलचा बाजार एकोणचाळीस पॉईंट एकोणसत्तर सेंट प्रतिपाऊंडवरती होता. सोयाबीनचा भाव तीनशे सहा डॉलर प्रतिटनांवरती होता. देशातील सोयाबीनचे भाव दबावातच असून आजही सरासरी तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशे रुपयांचा भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात दबावातच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस निचांकी पातळीच्या दरम्यान कायम आहे, तर देशातही भावाने मान टाकलेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत कापसाला सरासरी सत्तर पॉईंट चोवीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे काहीसे वाढून अठ्ठावन्न हजार शंभर रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांदा बाजारात सध्या काही प्रमाणात चढउतार सुरू आहेत. घटलेल्या दरात मागणी वाढल्यानंतर बाजारातील आवक कमी होत आहे, तर दरात वाढ झाल्यानंतर मागणी कमी होऊन दरात काहीशी नरमाई दिसत आहे. हे समीकरण गेल्या तीन आठवड्यांपासून दिसते. दोन दिवसांमध्ये कांद्याच्या भावात क्विंटल मागं शंभर ते दोनशे रुपयांची सुधारणा अनेक बाजारांमध्ये झाली. सध्या कांद्याला सरासरी दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील हे चढउतार आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने गव्हाचे भाव स्थिर ठेवण्यासाठी स्टॉक लिमिट बाजारात गव्हाची मागणी आणि पिठाची विक्री केल्यानंतर दरावर काहीसा दबाव आला. परिणामी गव्हाचे भाव उच्चांकावरून कमी होऊन स्थिरावले आहेत. आज गव्हाला बाजारात सरासरी दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपयांचा भाव मिळत आहे. बाजारातील गव्हाची आवक कमी झालेली आहे. दुसरीकडे निर्यात बंदी कायम आहे, त्यामुळे बाजारावर दबाव आहे. सरकारच्या धोरणांमुळे गव्हाचा बाजार आणखी काही महिने कायम राहू शकतो असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हरभऱ्याच्या भावात मागील तीन आठवड्यांमध्ये चांगली सुधारणा झाली. देशात यंदा हरभरा उत्पादन घटले आहे, पण मागणी कायम आहे. इतर कडधान्याचे भावही टिकून आहेत, याचा आधार हरभऱ्याला मिळत आहे. सणांच्या पार्श्वभूमीवर हरभऱ्याला उठाव मिळत आहे. परिणामी हरभरा भाव प्रति क्विंटल सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहेत.
बाजारातील आवक सध्या कमी झालेली आहे. सणांमुळे हरभरा भावाला पुढील काही महिने आधार मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.